मला आपल्या एका मैत्रिणीचा फोन आला होता की आपण ब्लॉगमध्ये फोटो कसा टाकायचा, तर तेवढा एक आपण एक छोटासा व्हिडिओ आता फक्त घेऊया. तर ही जी माझी ब्लॉग आहे, इथं मला दिसतं आहे ब्लॉग 1 आणि ही माझी पोस्ट दिसते, माझं गाव, ही एक पोस्ट मला दिसते. मी आता त्या पोस्टवर क्लिक करून ती पोस्ट ओपन करणार. मग माझी ही पोस्ट एकदा ओपन झाली की इथे हे जे ऑप्शन आहेत हे सगळे असे स्क्रॉल केले, असा इकडून इकडे हात फिरवला की मला पुढचे ऑप्शन्स पण दिसतात. बघा, मी असे असे फिरवते तर मला पुढे अजून बरेच ऑप्शन दिसत आहेत. त्या सगळ्या ऑप्शन्समध्ये बऱ्याच सेटिंग आहेत, तर आपण ह्या सगळ्या नंतर बघूया. तर इथं जे हे चिन्ह आहे बघा, असं स्क्रॉल केल्यानंतर इथे हे जे चिन्ह आहे त्याच्यामध्ये जो हा एक चिन्ह आहे तो इमेजचा आहे आणि इथे एक जो चिन्ह आहे तो व्हिडिओचा आहे. म्हणजे तुम्ही इमेज, व्हिडिओ आणि हे इमोजीज असे टाकू शकता. तर आता आपण इथं फक्त फोटो कसा टाकायचा ते बघूया. तर इथं बघून घ्या, हे जे चिन्ह आहे यावर क्लिक करून आपण फोटो टाकू शकता. बघा, इथं मग ऑप्शन येतात अपलोड फ्रॉम कम्प्युटर आणि खाली बरेच ऑप्शन आहे. तर खालचे ऑप्शन आपण आत्ता न बघता हे ऑप्शन बघूया, अपलोड फ्रॉम कम्प्युटर 1 नंबरचं. तसं केलं की इथं असे इंटरफेस ओपन होते आणि मग त्यानंतर इथं चूज फाईल येतं, म्हणजे चूज फाईलवर आपण क्लिक करायचं आणि मग तुमच्या फोनमधलेच विचारतो कॅमेरा, म्हणजे तुम्ही डायरेक्ट आता कॅमेऱ्याने फोटो काढून अपलोड करू शकता, किंवा फाईल्स म्हणजे तुमच्या फोनमधले फाईल्स ओपन होतील, म्हणजे तुमच्या फोनमधले सगळे फोटोज इथे दिसतील. आता माझ्या फोनमधले फोटो इथे दिसत आहे किंवा मी 3 डॉटवर जाऊन वेगवेगळे फोल्डर माझ्या फोनमधले दिसतील. तर आता मी एक सॅम्पल म्हणून इथे एक फोटो अपलोड करते. बघा, मला जो फोटो पाहिजे होता मी त्यावर क्लिक केलं आणि तो फोटो इथं लोड होतो आहे. बघा, अपलोडिंग म्हटलेले, बघा इथं अपलोड होतो आहे तो फोटो, अपलोडिंग म्हटलेलं आहे इथं. मग तो एकदा अपलोड झाला की आपण त्याला सिलेक्ट करायचं. अजून अपलोडिंग होतं आहे.